दिल के दर्पण में चेहरा श्याम का, मन ये प्यासा है उनके धाम का। छोड़ के सारी दुनियादारी, वृंदावन में नैनन हारी, तुम भी दिल के दरवाजे खोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। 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 राधा रमन हरि गोपाल बोलो। बारिश की बूंदों जैसे उनकी लीला बरसे रे. बंसी की धुन मोहन लागे, सुनने को मन तरसे रे. हाँ, बारिश की बूंदों जैसे उनकी लीला बरसे, बंसी की धुन मोहन लागे, सुनने को मन तरसे रे. जो कान्हा का नाम पुकारे, कट जाते हैं दुख उनके सारे. लेके हाथों में दिए तुम भक्ति में डोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
पाहायला मिळत आहे.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. राधा रमन हरि गोपाल बोलो.
दुख सारे दूर हुए तेरे दर आके, तेरे संग पूरे हम तेरे बिन आते।
कार्यक्रम अशा पद्धतीने राबवत होतो. याच्या अगोदर आम्ही दादांच्या राज्यस्तरीय मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा घेऊन तो कार्यक्रम राबवायचो, पण गेल्या वर्षापासून या विद्यासंकुलात आम्ही एक आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी करण्याचा या प्रयत्न केला. गेल्या वर्षी दादांच्या जयंतीनिमित्ताने आमच्या विद्यासंकुलातील सर्व विद्यार्थीचा सहभाग घेऊन जवळजवळ 11,000 मातीचे दिवे, त्यामध्ये तेल असणाऱ्या वाती आणि त्या प्रज्वलित करून आम्ही दादांना एक वेगळ्या प्रकारची आदरांजली या ठिकाणी दिली. आणि त्याचबरोबर यावर्षी आम्ही एक सगळ्या संकुलाच्या विद्यासंकुलात जवळजवळ आमच्याकडे 12,000 विद्यार्थी शिकतात आणि 4 माध्यम आहेत, मराठी माध्यम, हिंदी माध्यम आणि इंग्रजी माध्यम आणि उर्दू माध्यम. या सगळ्याच विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन एका विद्यार्थ्यांनी 5 पंत्या अशा पद्धतीने कलेक्शन केल्यानंतर आम्ही ह्या पंत्याचं सगळं रूपांतर या उत्सवामध्ये या ठिकाणी केलं. आणि हा सगळ्यांचा उत्साह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे सर्व सहकारी शिक्षक आणि या ठिकाणी असणाऱ्या कळंबोली कॉलनीतील सर्व समाज, सर्व पालक आणि विद्यार्थी यांना हा अतिशय गेल्या वर्षी स्तुत्य वाटलेला कार्यक्रम यावर्षी मात्र त्याच्यामध्ये आणखीन प्रकारे अपडेट करून आम्ही चांगल्या पद्धतीने एकदम साजरा करण्याचा या ठिकाणी केलेला प्रयत्न. खऱ्या अर्थानं शैक्षणिक जीवनात वर्षभर विद्यार्थी अभ्यास करतात, परंतु कुठेतरी एक हा एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या संकुलामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये कशा पद्धतीने जावी या दृष्टिकोनातून केलेला हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं या परवाच दादांची जयंती होती, परंतु एकाच दिवशी त्या दिवशी रांगोळी स्पर्धा घेतल्या, वेगवेगळ्या विविध स्पर्धा घेतल्या, परंतु हा कार्यक्रम मोठा असल्या कारणाने आजचं या ठिकाणी नियोजन केलं आणि संध्याकाळी या चारही माध्यमातून जवळजवळ सर्वच विद्यार्थी, सर्वच सहकारी ह्या जवळजवळ 31,000च्या जास्त, म्हणजे आत्ता खऱ्या अर्थानं 41,000चा आकडा आमच्याजवळ अधिकृत आहे की तेवढ्या पंत्या आपण पेटून या ठिकाणी अतिशय पंत्यांचं एकदम आखणी केली, पूर्ण ग्राउंडमध्ये नियोजन केलं त्याच्यामध्ये आणि 10 बाय 10चे बॉक्स करून पंत्यांच्या पंथी म्हणजे पंत्यांची परत पंथीची एक रांगोळी काढून त्याच्यामध्ये पंत्यासारखे दिवे पेटवले आणि अतिशय चांगल्या पद्धतीची एक शैक्षणिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा किंवा एक विद्यार्थी पॉझिटिव्ह उपक्रम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी पूर्ण केला. तर या ठिकाणी सर्व उपस्थितांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व पालकांचं, सर्व कळंबोली या कॉलनीतील सर्व आमच्या पाल्यवर्गांचं, सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा सगळा उपक्रम आम्ही करत असताना खऱ्या अर्थानं समाजापर्यंत हे चांगले उपक्रम पोहोचवणारी हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे प्रिंट मीडिया असतील किंवा यूट्यूबवाले असतील, चॅनलवाले असतील किंवा आणखीन प्रसारमाध्यमाचे जे जे सगळे प्रतिनिधी होते, अतिशय विनम्रपणे या ठिकाणी येऊन आमचा हा कार्यक्रम कव्हर केला आणि आम्हाला त्या ठिकाणी आणखीन पुढचा चांगला कार्यक्रमाला एक प्रेरणा मिळाली. त्यानिमित्ताने त्यांचेसुद्धा मी या विद्यासंकुलाच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात ज्या ज्या सगळ्यांचे माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक मी या ठिकाणी त्यांच्या ऋणात राहून पुन्हा एकदा असंच नवीन उभारीने नवीन कार्यक्रम करण्याची एक संकल्पना मनात घेऊन, असा आमची प्रेरणा घेऊन आणखीन शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगले प्रोग्राम या ठिकाणी आयोजित करावेत ही जर भावना मनात ठेवून या ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.